मग जेवण बंद करून उपाशी राहून बारीक होण्याची लई हाऊस होती ना, आता हे तुमच्यासाठीच. मला कधीतरी फास्ट फूड किंवा बाहेरचं खावंसच वाटतं तेव्हा काय करायचं? तर एका महिन्यात तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. पण तिशीतले विशीत इतकी एनर्जी बाप काम करणार. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसांनी बारीक कसं व्हायचं अर्थात fitness या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला छान नाजूक बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. तर आजचा विषय आहे intermittent fasting. ही Fasting करून भरपूर लोकांनी आपली लाईफस्टाईल चेंज केलेली आहे. ही Fasting करून लवकरात लवकर फॅट लॉस तर होतच, विषयच नाही, पण तुमच्या बॉडीतले भरपूर आजार कमी होतात, तुमची स्किन ग्लो होते, तुमचे हेअर्स हेल्दी होतात वगैरे वगैरे खूप फायदे आहेत त्याचे. त्यासाठीच मी आजचा विषय घेऊन आलेले आहे intermittent fasting. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी मी पहिला मुद्दा तुम्हाला आवर्जून सांगेन. ज्यावेळेला मी intermittent fasting फॉलो करायची त्यावेळेला मी ना अर्धवट ऐकलं, लक्षपूर्वक न ऐकणं वगैरे वगैरे करून अर्धवट ऐकून intermittent fasting फॉलो करायला सुरुवात केलेली आणि त्याच्यामुळे मला भयंकर विकनेस आलेला, कारण मी खूप चुका केलेल्या अर्धवट ऐकून. त्यासाठी असं करू नका. Intermittent fasting करताना बॉडीमध्ये होणारे जे जे बदल आहेत ते ऐकून घेऊन नंतर आपण intermittent fasting कशी फॉलो करू शकतो, काय काय खाऊ शकतो त्या इटिंग विंडोमध्ये, हे सगळं लक्षपूर्वक ऐकणं खूप गरजेचं आहे. तरच तुम्हाला व्यवस्थित रिझल्ट सुद्धा येईल, तुम्ही फिट सुद्धा व्हाल आणि तुमच्या संपूर्ण बॉडीचं हिलिंग होणार आहे. पॉईंट नंबर वन, आमच्याकडे हे अवेलेबल नाही, ताई मला ते जमत नाही, ताई आम्ही कामाला जातो, आम्हाला वेळच नाही वगैरे वगैरे. तुमची जर प्रायोरिटी असेल, तुम्ही त्या गोष्टीला प्राधान्य देताय तर तुम्हाला ही गोष्ट जमू शकते. Intermittent fasting ही गोष्ट त्याच लोकांना जमू शकते जे लोक आपल्या बॉडीला, आपल्या fitnessला घेऊन खूप सिरियस आहेत. पॉइंट नंबर टू, जस जसं वय वाढतं तस तसं मेटाबॉलिझम स्लो होतं. आता मेटाबॉलिझम म्हणजे काय, तर आपल्या बॉडीची आतून काम करण्याची स्पीड. आपल्या बॉडीमध्ये ऑर्गन्स, डायजेस्टिव्ह सिस्टम, हार्ट, रक्तवाहिन्या या सगळ्यांची काम करण्याची स्पीड वाढणे म्हणजेच मेटाबॉलिझम इन्क्रीज होणे आणि या सगळ्यांची काम करण्याची स्पीड कमी होणे म्हणजेच मेटाबॉलिझम स्लो होणे. पॉइंट तिसरा, मेटाबॉलिझम इन्क्रीज झाल्यामुळे तुम्हाला खूप एनर्जी येते आणि त्यामुळेच तुमची फॅट बर्निंग कॅपॅसिटी वाढते आणि तुमची न्यूट्रिएंट रिपार्टिशनिंग जास्त सुधारते. आता न्यूट्रिएंट रिपार्टिशनिंग म्हणजे काय, समजा तुम्ही एक ते दीड भाकरी खाल्लाय, त्याच्यासोबत चिकन खाल्लाय, जर तुमची न्यूट्रिएंट रिपार्टिशनिंग खूप स्ट्रॉंग आहे, खूप चांगली आहे, तर याचाच अर्थ तुम्ही जे खाल्लेलं आहात ते तुमची बॉडी मसल मासमध्ये कन्वर्ट करणार आहे, डिपॉझिट करणार आहे. याचाच अर्थ तुम्ही फिट होताय, फॅट लॉस होताय आणि तुम्ही छान नाजूक बारीक होताय. पण समजा तुमची तब्येत तेवढी चांगली नाहीये, म्हणजेच तुमचं मेटाबॉलिझम खूप स्लो आहे, याचाच अर्थ तुमची न्यूट्रिएंट रिपार्टिशनिंग पण तेवढी चांगली नाहीये, तर काय होतं, तुम्ही खाल्लेलं ते सगळं तुमची बॉडी मसल मासमध्ये डिपॉझिट करायचं सोडून फॅटमध्ये काउंट करते.
शरीर त्या अन्नाला व्यवस्थित डायजेस्ट करणार नाही आणि फॅट स्वरूपात साठवून ठेवणार. म्हणूनच न्यूट्रिएंट रिपार्टिशनिंग जर तुमच्या शरीरात चांगलं असेल तर तुम्ही हेल्दी फॅट लॉस करू शकता आणि फिट राहू शकता लॉंग टर्मसाठी. आणि जर तुमची न्यूट्रिएंट रिपार्टिशनिंग खराब आहे, याचाच अर्थ तुमची तब्येत खराब आहे आणि म्हणूनच तुमच्या बॉडीमध्ये फॅट डिपॉझिट होत राहतं, म्हणजेच तुमचं वेट वाढत राहतं. आणि म्हणून त्याच्यासाठीच intermittent fasting, जे की तुमचं मेटाबॉलिझम इन्क्रीज करतं, न्यूट्रिएंट रिपार्टिशनिंग पण व्यवस्थित करतं आणि तुमची एनर्जी लेवल हवेत म्हणजेच एनर्जी लेवल मेंटेन ठेवतं. पॉइंट नंबर चार, तुम्हाला कमीत कमी बारा ते जास्तीत जास्त सोळा तास उपवास करायचा आहे. तर याच्यामुळे होतं काय, ह्युमन ग्रोथ हार्मोन्स, जे की ज्यावेळेला आपण जिमला जातो किंवा एक्सरसाइज करतो आणि आपल्या मसल्सना ब्रेक करतो, तेच रिपेअर करण्याचं काम हे हार्मोन्स करत असतात. आणि इंटरमिटंट फास्टिंगमुळे ह्या हार्मोन्सची वाढ होते आणि तुमचं मेटाबॉलिझम इन्क्रीज होतं. पॉइंट नंबर पाच, इन्सुलिन. आता हे काय नवीन प्रतीक्षा, सांग लवकर डाएट. तुम्हाला इन्सुलिन बद्दल ऐकावंच लागणार, नाही तर तुमच्यावर नाही इन्सुलिनवर अन्याय होऊ शकतो. इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी, प्रत्येकाची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी ही वेगळी असते. जर तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी ही जास्त आहे तर याचाच अर्थ तुमची फॅट बर्निंग कॅपॅबिलिटी खूप जास्त आहे, तुम्ही खूप इझिली लवकर फिट होऊ शकता. मग इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढणार, ह्युमन ग्रोथ हार्मोन्स वाढणार, ते सगळं वाढणार, पण तिशीतले विशीत इतकी एनर्जी बाप काम करणार. त्यासाठीच काय करावं लागणार, intermittent fasting करावी लागणार. Intermittent fasting सोळा तास उपवास या काळात बॉडी काय करते, आता आपल्याला काहीच डायजेस्ट करायचं नाहीये, आपल्याला खायला काहीच मिळत नाही म्हणते आणि आपली इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवते, आपले ह्युमन ग्रोथ हार्मोन्स वाढवते आणि बॉडी रिपेअर करते आणि त्या पिरियडमध्ये उपवासाच्या बॉडी हिलिंग होते. फक्त ही एक गोष्ट संपूर्ण बॉडीला रिपेअर करणार. पॉइंट नंबर सहा, फर्स्ट वीक मध्ये तुम्हाला ही Fasting करताना खूप त्रास होणार हे मात्र नक्की, कारण तुम्हाला सवय नसते सोळा तास Fasting करून आणि तुम्हाला थोडा अशक्तपणा आल्यासारखा जाणवू शकतो. आणि पहिली महत्वाची गोष्ट, एनर्जी लो झाल्यासारखं वाटू शकतं, घाबरायचं नाही. एका आठवड्यानंतर तुम्हाला सगळं नॉर्मल वाटणार आहे आणि हळूहळू तुम्हाला एक आठवडा एकदा का पार केला नंतर तुम्हाला खूप भारी वाटणार आहे आणि तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. आणि त्यातही असं होऊ शकतं की तुमचा Fasting विंडो संध्याकाळी सहाला चालू झालाय आणि दुसऱ्या दिवशी दहाला तुम्ही काहीतरी खाणार आहात सोळा तास झाल्यानंतर, तर तुम्हाला त्याच्यामध्ये कुठे बाहेर जाता येणार नाही किंवा मित्रमैत्रिणी बाहेर जेवायला जातो वगैरे होणार नाही. तर तुम्ही ऍडजस्ट करू शकता. तुमचा Fasting विंडो तुम्ही सात पासून चालू करता आणि सहाला तुम्ही बाहेर जाऊ शकता काही खा-, खायला वगैरे, हे असं ऍडजस्टमेंट होऊ शकतं. पॉईंट नंबर सात, उपवासाच्या दरम्यान तुम्ही फक्त पाणी पिऊ शकता आणि जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा विदाऊट शुगर ब्लॅक टी घेऊ शकता किंवा तुम्ही हॉट लेमन वॉटर म्हणजे गरम गरम पाण्यात, कोमट पाण्यात थोडासा लिंबू पिळून घेऊ शकता. आणि तरी सुद्धा मला खूप भूक लागली आहे, मला नाहीच कंट्रोल होत आहे असं वाटत असेल तर तुम्ही एक चमच तूप घेऊ शकता.
तर एक चम्मच तुपाची जादू काय आहे मी तुम्हाला सांगते. बॉडी ना उपवासाच्या दरम्यान किंवा उपवास सोडताना आपले हार्मोन्स चेंज करत असते आणि काय होतं, शंभर कॅलरीज एखाद्या पदार्थातून आपण ज्यावेळेला खातो तेव्हाच बॉडीला सिग्नल जातो की आता आपण खाऊ शकतो काही, उपवास सोडलो. त्यामुळे काय होतं, एक चम्मच तुपामध्ये शंभर कॅलरीज असतात आणि तेवढंच आपण खातो आणि बॉडी मग शांत होते आणि मग लगेच थांबतो. सो बॉडीला फक्त समाधान करण्यासाठी तुम्हाला एक चम्मच तूप खायचं आहे. पॉइंट नंबर आठ, आता आला खायचा विंडो, इटिंग विंडो. आठ तासामध्ये काय काय खायचं. सगळ्यात महत्वाचा आणि पहिला पॉइंट, ज्या वेळेला तुम्ही उपवास सोडता तेव्हा तुम्हाला उपवास एखादं फळ, एक किंवा दोन फळं किंवा सॅलड खाऊन सोडायचा आहे. त्याच्या अर्ध्या तासानंतर तुम्ही तुमचं जेवण करू शकता आणि तुमच्या त्या जेवणाच्या ताटामध्ये चिकन किंवा एग्स किंवा फिश असं प्रोटीनयुक्त काहीतरी असलंच पाहिजे. त्याचबरोबर एक पालेभाजी असली पाहिजे आणि त्याच्याच बरोबर तुम्ही भात घेऊ शकता किंवा तुम्ही भाकरी घेऊ शकता किंवा तुम्ही चपाती घेऊ शकता, जे तुम्हाला पसंत आहे ते तुम्ही घेऊ शकता. आणि जर का तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर पनीर आणि कोंब आलेले मूग बॉईल करून किंवा डाळी, डाळी पण तुम्ही दाट डाळीची फक्त भाजी करून घेऊ शकता किंवा तुम्ही दही पण घेऊ शकता आणि तुम्ही अजून भाजी हवे तर पालेभाजी पण घेऊ शकता आणि त्यात तुम्ही भात, भाजी, भाकरी तुम्हाला जे आवडेल आवडतं ते खाऊ शकता. तुम्हाला फक्त आठ तास खायचं आहे बरं का, लक्षात असू दे. तुम्हाला या आठ तासामध्ये दोन वेळा खायचं आहे आणि मध्यंतरी एक छोटीशी भूक लागू शकते, त्यासाठी आपण मध्यंतरी ऍड करणार आहोत फ्रुट्स किंवा बॉइल्ड बॉइल्ड एग्सचा व्हाईट पार्ट घ्यायचा किंवा ऑमलेट पण करू शकता फक्त व्हाईट पार्ट घेऊन. जर तुम्हाला वाटत असेल की आता मी सोळा तास उपवास करते आणि आता मी काहीही बाहेरचं अरबट चरबट खाल्लं तरी चालतंय, तर तुम्ही इथं चुकणार आहात, कारण त्याच्यामुळे तुम्हाला एकतर रिझल्ट मिळणारच नाहीये फॅट लॉससाठी आणि दुसरी गोष्ट तुम्ही अशक्त होऊ शकता आणि तिसरी गोष्ट तुमचे हेअर, स्किन वाट लागू शकते. त्यासाठीच काळजी घ्या. या काळात तुम्ही अरबट चरबट काही खाऊ नका, त्यासाठी फ्रुट्स घेऊ शकता मध्यंतरी जर तुम्हाला छोटीशी भूक लागली तर, किंवा तुम्ही ऑमलेट व्हाईट पार्टचा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही black tea without sugar, black coffee without sugar घेऊ शकता. आता वेळ येते डिनरची. तर डिनरला तुम्ही कार्ब्स अवॉइड करा, जसं की भाजी, भाकरी, भात. ओके, तुम्हाला एक बाउल ऑफ किंवा तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी भाजी घेऊ शकता, पालेभाजी असली तरी हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट प्रोटीनयुक्त भाजी, जसं की चिकन, फिश, एग्स किंवा तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे त्याप्रमाणे. ओके, तर हे असं असतं. आणि तुम्हाला कार्ब्सच्या भाज्या पण अवॉइड करायच्या आहे, जसं की पोटॅटो. पोटॅटोमध्ये कार्ब्स असतात तर ती भाजीच आहे म्हणून घेऊ नका, कारण संध्याकाळच्या वेळेला कार्ब्स नाही. सो तुमचं हे जे डिनर आहे ते प्लीज होता होईल तेवढं सहाच्या आधी करून घ्या, कारण संध्याकाळ होताच तुमचा Fasting window start करा सहापासून, जेणेकरून सकाळी लवकर तुम्हाला खाता येईल आणि संध्याकाळच्या वेळेला कसं उपाशी राहिलेलं काही वाटत नाही, पण दिवसाढवळ्या आपण राहू शकत नाही. त्यासाठीच तुमचा Fasting विंडो संध्याकाळी सहा पासून स्टार्ट करा ते सकाळी दहा पर्यंत आणि नंतर मग तुम्ही उरलेल्या आठ तासामध्ये भरपूर केवढं जेवढं पाहिजे तेवढं खाऊ शकता. आता वेळ येते आम्हाला कधीतरी फास्ट फूड किंवा बाहेरचं खावंसंच वाटतं तेव्हा काय करायचं. त्यासाठी एक दिवस ठरवा, संडे तर संडे, मंडे तर मंडे, एक एकच दिवस ठरवायचा आठवड्यातला आणि त्या दिवशी तुमचा Fasting पिरियड संपल्यानंतर फास्ट सोडायचा, फ्रूट खाऊन अर्ध्या तासानंतर तुम्ही काहीही बाहेरचं खाऊ शकता. पण लंचला जर तुम्ही बाहेरचं काही खाताय, फास्ट फूड खाताय किंवा काहीही असलं आरबट चरबट खाताय, तर लक्षात असू द्या तुमचं डिनर त्या दिवसाचं खूप हेल्दी असलं पाहिजे आणि डिनरला मग परत दुसरं काही नाही. आणि जर तुमचं डिनरला तुम्ही काही असलं आरबट चरबट खाणार आहात तर लक्षात असू द्या तुमचं लंच चांगल्या पद्धतीचं हेल्दी असलं पाहिजे. किंवा मी दोन्ही वेळेला खाणार असं नाही होऊ शकत, तुम्ही तेवढंच चीट करू शकता. शेवटी ती आपली बॉडी आहे ना, चीट जास्त चालतच नाही. प्रामाणिक ते प्रामाणिक, त्यासाठीच. ओके, आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. त्याचा खूप उपयोग होणार आहे. तुम्ही जर करताय तर एका महिन्यात तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. आणि कोण कोण आता हा इंटरमिडियंट fastingचा किडा करणार आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुमच्या मैत्रिणीला, जाड्या मैत्रिणीला तिला लगेच बिचारीला शेअर करून टाका, जेणेकरून तिला मदत होईल.